तर या संदर्भात बातमी आहे. मुंबईतील Powai त मतदान यंत्र तीन तास बंद होतं. मतदान यंत्र बदलल्यानंतर मतदान प्रक्रिया पूर्ववत झाली आहे. तर Powai मधील हिरानंदानी फाउंडेशन स्कूल येथील मतदान केंद्रावर ईव्हीएम मशीन म्हणजेच मत मत मतदान यंत्र हे तब्बल तीन तास बंद होतं. ज्येष्ठ नागरिकांना तासन तास ताटकळत बसावं लागलेलं आहे. मतदारांनी संताप व्यक्त केलेला आहे. तर आदेश बांदेकर यांनीही या संदर्भात व्हिडिओ पोस्ट करत संताप व्यक्त केलेला पाहायला मिळाला आहे. तर ज्येष्ठ नागरिकांनी माध्यमांसमोर मनस्ताप व्यक्त केलाय.
लेकिन मैं कहना चाहती हूँ कि अगर आपकी मशीन नहीं चल रही है तो उसी समय आपको रिप्लेसमेंट देना चाहिए लोगों को। ये जो परेशानी, अगर आपके पास दूसरी मशीन होती या आपको उसको टेस्ट करने में एक घंटा नहीं लगता तो शायद ढाई घंटा लोगों का बच जाता। लेकिन ये लोगों का जुनून है, लोगों का आपको बधाई देनी चाहिए कि लोग आपके लिए वोट करने के लिए एक बजे तक, जो आठ बजे आए थे वो एक बजे तक वेट करके वोट करके जा रहे हैं।
सुबह पौने सात के सात बजे यहाँ पे आ गए और यहाँ पे मशीन नहीं चल रहा था और किसी को मालूम नहीं था कि ईवीएम मशीन कब चलेगा। पैंतालीस मिनट के बाद हम हर वक्त पूछते रहे, बोले एक मिनट एक मिनट एक मिनट, लेकिन लोगों की पेशेंस देखो, लोगों ने लाइन नहीं छोड़ी और लोग इतने ज़्यादा जिसको कहते हैं कि एंथुजियास्टिक हैं वोट देने के लिए कि लाइन पे लाइन बढ़ती गई और लोगों ने वोट डाला है। और डेढ़ घंटे के बाद हम फ्री हुए यहाँ से, जो कि it's not done.
मैं ग्यारह के पहले ग्यारह के पहले आई सर. अभी क्या टाइम हुआ भगवान जाने. आखिरी मेरी तबीयत खराब हुई तो मैंने और पुलिस को रिक्वेस्ट किया मुझे जाने दीजिए, तो मैं आई.
तो आपने वोट वोट किया है आपने?
मेरे जी, मैंने अभी वोट किया.
सुबह कितने बजे आप आए थे?
साढ़े दस.
तब से मशीन बंद था?
आपका है गाड़ी?
उसके पहले से.
आणि आता जर आतमध्ये विचारायला गेलं तर nobody is there to answer anything. They are just saying की हां आहे चालू आहे चालू, बट लाईन चालू नाही आहे. आमचे काही फ्रेंड्स जे ऑलरेडी सकाळी साडेनऊ वाजेपासून कंटिन्यू उभे होते ते अजूनही उभेच आहेत तिथे.
तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे. अजिंक्य, Powai त मतदान यंत्र बंद होतं, त्यामुळे आदेश बांदेकर यांनीही संताप व्यक्त केला, व्हिडिओ पोस्ट केला आणि त्यानंतर ते मतदान यंत्र तीन तास बंद असल्याची माहिती समोर आली. वृद्धही आतुरतेने खरं तर मतदान करायला जात आहेत, उत्साहाने मतदान करायला जात आहेत, मात्र तिथे त्यांची गैरसोयही होताना दिसतेय. तर या संदर्भात अधिकची माहिती.
हो, नक्कीच Powai येथील हिरानंदानी फाउंडेशन स्कूल या मतदान केंद्रावर हा सगळा प्रकार घडलाय. फर्स्ट टाइम वोटर असतील किंवा वयोवृद्ध मतदार असतील, सगळेच यामुळे निराश झालेले आहेत.
जी
तब्बल तीन ते चार तास लोक लाईन मध्ये उभे आहेत. काही काही लोक तर न मतदान करता देखील निघून गेल्याचं निदर्शनास आलेलं आहे.
जी
ईव्हीएम मशीन बिघडलेला असं मतदारांकडून आरोप केला जातोय की ईव्हीएम मशीन बिघडल्यामुळे हा सगळा प्रकार घडलेला आहे, परंतु निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलेलं आहे की या ठिकाणी वयोवृद्ध जे मतदार आहेत त्यांची संख्या जास्त आहे, त्यामुळे मतदान प्रक्रिया जी आहे ती संथ गतीने चालू आहे असं निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडून सांगण्यात येत आहे. परंतु आता जरी आपण पाहिलं तरी मोठीची मोठी रांग या ठिकाणी दिसते आणि ज्या कुणाला आपण प्रतिक्रिया विचारू ते सगळे नागरिक या ठिकाणी संताप व्यक्त करतायत. मग आदेश बांदेकर असतील किंवा एखादा सामान्य नागरिक असेल, सगळेच या ठिकाणी संताप व्यक्त करतायत. गेल्या तीन ते चार तासापासून या ठिकाणी नागरिक लाईन मध्ये आहेत, परंतु नागरिकांना मतदान करायचंय परंतु नंबर येत नाहीये, गर्दी झालेली आहे.
जी
या ठिकाणी Mumbai चा उष्णतेचा पारा खूप वाढलेला आहे, लोकांना घामाच्या धारा सुटलेल्या आहेत, परंतु या ठिकाणी मनस्ताप जो आहे तो व्यक्त नागरिकांकडून नागरिकांकडून केला जातोय.
जी
आणि तीन तीन तासापासून या ठिकाणी मतदार जे आहेत ते लाईन मध्ये उभे आहेत, आपला नंबर कधी येणार याची वाट पाहतायत.
जी जी
आता या सगळा प्रकार झाल्यानंतर या ठिकाणी पत्रकार पोहोचले, पोलिसांनी देखील दखल घेतलेली आहे, निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी देखील दखल घेतलेली आहे, परंतु जी मतदानाची गती आहे ती अजून
जी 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 अजिंक्य, आता सध्याची तिथली परिस्थिती काय आहे? सुरळीत आहे का सगळं?
मतदान आता देखील चालू आहे, परंतु संथ गतीने चालू आहे. तीन तीन चार चार तासापासून नागरिक जे आहेत ते लाईनीतच आहेत.
जी
आता जरी आपण पाहिलं तरी आपण दाखवू शकतो की जे काही नागरिक कंटाळून अक्षरशः बसलेले आहेत या ठिकाणी आणि काही नागरिक लाईन मध्ये उभे आहेत आणि संत गतीने हे सगळं मतदान जे आहे ते सुरू आहे आणि त्यामुळे सर्वांकडून या ठिकाणी संताप व्यक्त केला जातोय आणि आपण ते पाहिलेलं आहे. आणि काही नागरिक तर बिन न मतदान करता देखील या ठिकाणी संतापून गेल्याचं देखील निदर्शनास आलंय.
जी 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 ठीक ठीक ठीक. धन्यवाद अजिंक्य तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.